महाराष्ट्र सत्यशोधक न्यूज दोन पर्यंत आपली दुकान असेल आपलं कापड दुकान असेल आपलं सेल असेल काय जे असेल तुमचं फॉर्म ते आपण दोन वाजेपर्यंत बंद ठेवून आरक्षणाला ओबीसी आरक्षणाला पाठिंबा देऊया अत्यंत शांततेनं अत्यंत संयमान हा ही जी फेरी आहे आरक्षण जे आहेत अबाधित ठेवा किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निघालेली ही सकल आणि अखंड ओबीसी तालुक्यातील समाजाचे सर्व आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आणि बदलो एकच सर्व ओबीसी सर्व आपण आपलं आरक्षण कशाने अबाधित राहो

ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये एवढंच आमचा विषय आहे परंतु काहीच समाज जास्त जात आहेत समाज समाजामध्ये ते निर्माण होती आहे कोण कोण करता हे ते निर्माण तरंगे साहेबांना हे आमचं आव्हानच आहे तुम्ही समाजाची फसवणूक करू नका आमचं ओबीसीचं आमचं अवैध आरक्षण आमचा आरक्षणाला धक्का लागू नये एवढीच आमची मागणी आहे दहा टक्के ईडब्ल्यू एचं आरक्षण शासनाने ऑलरेडी दिलेलं आहे परंतु आकेसाहेब आणि वाघमारे साहेब आठ दिवसापासून बसलेले आहेत तरीही शासन त्या ठिकाणी पाहिजे तशी दखल घेत नाही राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही आवाहन करतो तुम्ही तात्काळ वेळीच दखल घ्या अन्यथा अनर्थ घडायला वेळ लागणार नाही या ठिकाणी पकड जाती आमच्या वैद्यपूर शहरामध्ये जमलेल्या आहेत सर्वांचे मी धन्यवाद मानतो वैद्यपूर शहराला अतिशय चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आम्हाला ओबीसी समाजातून इतकीच विनंती करायची धनांगी साहेबाला तर लईक कोणाला इतकं टाकून बोलू नका तुम्ही भुजबळाच्या वळ्या घालत्या डोऱ्याची इंजेक्शन द्या त्या आम्हाला बोलता येतं असं तुम्हाला तरी निसतो तुम्ही म्हणले मुसळी ना आम्ही त्यांच्या गोळ्या घालू कोमू आम्ही तर ही ना घालू मग आम्ही बी काय ओबीसी